आणि ह्याच्यामधलं बघा अंतर आतमधलं आहे 2 फुटाचं आणि हे जे आहे 5.5-6 फुटाचं अंतर झालेलं होतं आपलं. थोडं जास्त झालं होतं यावेळेस, पहिली वेळेस आहे आपली ही, त्याच्यामुळं थोडं अंतर जास्त झालं होतं, पण पूर्ण प्लॉट आपला पॅक झालेला आहे. बघू शकता तुम्ही, 2 बाय 6 जवळपास 5.5-6 गेलं होतं अंतर. नमस्कार मित्रांनो, हा प्लॉट आहे आपला LBG 779 30 ऑक्टोबरचा. हे जे आतमधलं जे अंतर आहे ते 6 फुटाचं आहे आपलं, जवळपास 1 फूटभर राहिले पॅक व्हायला फक्त. आणि आज फुलं धरायला सुरुवात झालेली आहे. 1 एकर क्षेत्र आहे आपलं हे, बघू शकता तुम्ही. टोटल याचं नियोजन आपण अमृत पॅटर्न पद्धतीने केलेलं आहे, दिनेश भाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली. धन्यवाद मित्रांनो.